रो रही आंखें मेरी, हंसता जमाना है, मुश्किलों में घिर गया तेरा दीवाना.
सर्वप्रथम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Swami महाराज की जय. देवादिदेव महादेव यांना माझा कोटी कोटी प्रणाम. सर्वांच्या चांगल्या इच्छा महादेव पूर्ण करो आणि सर्वांना चांगलं आयुरारोग्य मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करते. या कलयुगात साक्षात भगवंताने सांगितलं आहे की जर तुम्हाला चांगलं आरोग्य पाहिजे असेल आणि भगवंताची साथ हवी असेल, पाहिजे असेल तर फक्त माझं नाव सारखं तुमच्या तोंडात असायला पाहिजे आणि तुमचे विचार शुद्ध असायला हवे आणि ते विचार आपोआप शुद्ध होतील जर तुम्ही सतत फक्त साधा सोपा मार्ग आहे नामजप करा. नामजपाला कोणतेही बंधन नाही. तुम्ही केव्हाही, कुठेही आणि कसल्याही स्थितीत करू शकता. त्यामुळे मी सर्वांना हीच विनंती करते की तुम्ही कोणत्याही देवाला मानत असाल तर त्या देवाचे नामजप करा, कारण कलियुगात नामजपाला महत्त्व आहे. देव तुम्हाला जास्त काही नाही मागत, फक्त असाच एका ताईचा अनुभव आहे. चला तर मग अनुभवाला त्यांच्या सुरुवात करूया. एक ताई होत्या ज्यांना कॅन्सर झाला होता, आजार झालेला होता. ताई म्हणतात, 2019मध्ये मला हा आजार झाला होता. त्यावर खूप उपचार केले. डॉक्टर तर म्हणायचे लवकर नाही ठीक होणार, याला खूप वेळ लागतो. 2022, 4 वर्ष झाली, तरी पण डॉक्टरांच्या विचाराने मी ठीक नव्हती. ते म्हणायचे माझं जीवन खूप थोडं आहे. पण मी कोणाच्या तरी तोंडून ऐकलं की टीव्हीवर कथा येते, शिवपुराण कथा आस्था चॅनेलवर. ती कथा रोज ऐकायला चालू केली. रोज. जर डोक्यात शीतलता असेल तर तुमचा निर्णय कधीही चुकीचा होत नाही आणि भाषा सुंदर असेल, मिठी बोली असेल तर तुमच्या माणसं जवळ.